नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
मावळ केसरी कुस्ती स्पर्धेत गुरुकुलचे वर्चस्व. सोमाटणेतील गुरुकुलमध्ये विजेत्या पैलवानांचा भव्य सन्मान. बुधवार दिनांक एकतीस डिसेंबर रोजी गुरुकुल कुस्ती संकुल सोमाटणे या ठिकाणी अठ्ठावीस डिसेंबर रोजी प्रशांत भागवत युवा मंचच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या मावळ केसरी स्पर्धेत सहभागी होऊन उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या पैलवानांचा सत्कार समारंभ कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. प्रशांत भागवत युवा मंच यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या मावळ केसरी कुस्ती स्पर्धा अत्यंत उत्साहात व चुरशीच्या वातावरणात पार पडल्या होत्या. या स्पर्धेत पुरुष व महिला गटातील गुणवंत कुस्तीगिरांनी उत्कृष्ट कामगिरी करत प्रेक्षकांची मने जिंकली होती. पुरुष गटात गुरुकुल आंतरराष्ट्रीयचा राहुल सातकर याने दमदार कुस्ती सादर करत मावळ केसरी किताब पटकवला. विविध वजन गटांमध्ये ऋषी सव्वासे बावीस किलो, हर्ष बोलाडे पंचवीस किलो, कृष्णा खांडभोर अठ्ठावीस किलो, आर्यन सातकर पस्तीस किलो यांनी प्रथम क्रमांक पटकवला. तर स्वरूप खोल्लम पंचवीस किलो, उत्कर्ष लष्करी बत्तीस किलो, स्वरूप सातकर अडतीस किलो यांनी द्वितीय क्रमांक मिळवला. सत्तावन्न किलो गटात समीर ननवरे यांनी उल्लेखनीय कामगिरी केली. महिला गटात अनुष्का दहीभाते हिने उत्कृष्ट कुस्ती करत मावळ केसरी किताब मिळवला. तसेच अस्मानी लोणारे चाळीस किलो प्रथम, स्नेहल मंगूर चाळीस किलो द्वितीय, ओवी येवले पन्नास किलो द्वितीय, रिद्धी नागवडे पस्तीस किलो द्वितीय यांनीही उल्लेखनीय कामगिरी केली. याशिवाय सावरी सातकर हिला प्रथम मावळ केसरी तर भक्ती जांभूळकर हिला द्वितीय मावळ केसरी किताबाने गौरविण्यात आले. या सर्व विजेत्या कुस्तीगिरांचा गुरुकुल कुस्ती संकुल सोमाटणे यांच्या वतीने सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमास सतर्क महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या संपादक रेखा भेगडे, आंतरराष्ट्रीय पैलवान व गुरुकुल कुस्ती संकुलचे संस्थापक अध्यक्ष पैलवान शंकर कंदारे, तसेच विक्रम दाभाडे, चंदू आबा सातकर, उत्तम सातकर, रवी नागवडे, नितीन सातकर, राजाराम लष्करी, सागर खोल्लम, सुनील सव्वाशे, मिलिंद गरुड, प्रदीप गटे, शाईदास दहीभाते, सुनील कोळेकर, मिथुन भेगडे, सागर खांडभोर, सचिन बोलाडे, लांडगे sir, Harish Dukre, Jadhav sir army व सर्व पालकवर्ग उपस्थित होते. उपस्थित सर्व मान्यवरांनी विजेत्या पैलवानांचे कौतुक करत त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. गुरुकुल कुस्ती संकुलातील सर्व प्रशिक्षणार्थी मोठ्या संख्येने यावेळेस उपस्थित होते.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सतर्क महाराष्ट्र या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.